याच वेळेस रावणाने आपल्या मागलेले आणि पाताळामध्ये राहत असलेल्या भावाचे म्हणजेच अहिरावणाचे स्मरण झाले. आपल्या मायावी शक्तीने प्रभू श्रीराम लक्ष्मणाला कैद करून संपवून टाकावे अशी आशा धरून रावणाने त्याला पाताळामध्ये
अशा प्रकारचं जागरण झालं पाहिजे. आज आपण पाहतोय की समाजामध्ये अनाचार, दुराचार, अनेक प्रकारच्या वाईट प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत. परत एकदा आपल्या सगळ्यांना एकसंघ व्हायचं आहे, अखंड व्हायचं आहे, एकतेची शक्ती दाखवायची आहे आणि त्यासाठी भक्ती आणि शक्ती यांचा संगम होणं आवश्यक आहे. आणि आजच्या देखाव्यातून भक्ती आणि शक्तीचं प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळतंय आणि हजारो लोकांच्या मनामध्ये श्रीरामचंद्र आणि हनुमानजी या सगळ्यांविषयीची जी भक्तीची भावना आहे ही परत एकदा नव्याने जागृत करून आणि तिचं प्रगटीकरण करून परत एकदा एकतेने, अखंडतेने आपण सर्वजण या देशाला सुजलाम, सुफलाम आणि सुराज्य बनवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की अनेक प्रकारचे प्रश्न या समाजामध्ये आहेत आणि त्यातला आणखीन एक प्रश्न मला आत्ताच बोरा सरांनी सांगितलं की तोही स्पष्ट करा, आणि तो म्हणजे आता वाढत चाललेले हृदयाचे विकार. आपण पाहतोय की तरुण वयामध्ये सुद्धा हार्ट अटॅकचे प्रमाण वाढत चाललेले आहे आणि त्याला जबाबदार म्हणजे आपली आताची जी बिघडत चाललेली जीवन पद्धती ती आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.